आणि विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याच्यात खूप अंतर आहे. एक वेळ लोकसभेला होणं होऊ शकतं, विधानसभेला सुद्धा थोडंफार तुरस होत होत असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमच्या सर्वांची कसोटी आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न करतो आहोत. तरी सुद्धा स्थानिक जे नेतृत्व आहे पक्षाचं, स्थानिक जे काही विधानसभा सदस्य असतील त्या सर्वांचं मनोगत ऐकूनच आम्ही एकत्रित बसू, 6 जण पहिले समन्वय समिती म्हणून, आणि मग राज्याच्या तिन्ही नेत्यांजवळ मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथराव यांच्याजवळ बसून त्याच्यातला निर्णय.
बरखास्त झालेली कार्यकारिणी, त्यातले बरेच काही पदं आणखी नियुक्त करायचे राहिलेले आहेत.
सर, रोहित पवारांनी
नेमकं अंतर्गत गटबाजी आहे की नेमकं नियुक्तीला उशीर का होतो?
आज त्याचा आढावा घेतला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 30 जुलैपूर्वी त्या सगळ्या नियुक्त्या पूर्ण करण्याचा मी त्यांना आदेश केलेला आहे. त्या सगळ्या नियुक्त्या करत असतानाच त्यांनी सर्वांनाच विश्वासात घ्यावं, घेतच आले, त्या दुमत नाही. आणि मग प्रदेशची मान्यता घेतली तर त्याच्या नियुक्त्या 1 ऑगस्ट पूर्वी होतील.
रोहित पवारांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय सर.
जिल्ह्यामध्ये कुठेतरी सुसंवादाचा अभाव जाणवतोय का?
तो व्हिडिओ कृषी मंत्री त्यामध्ये रंगीत आलाय. या संदर्भात आता कारवाईची मागणी.
मला असं वाटतं की कृषी मंत्र्यांनी स्वतः काहीतरी खुलासा केला. मी कार्यक्रमामध्ये असल्यामुळे त्यांनी काय खुलासा केला ते मी ऐकलेलं नाही, पण त्यांनी त्या संदर्भातली स्वतःच ते त्याच्यातले एक महत्त्वाचे असल्यामुळे ते जबाबदार राज्याचे मंत्री आहेत, त्यांनी खुलासा केलेला आहे. मी जरूर तो ऐकेन, तोही व्हिडिओ पाहण्याचा मी प्रयत्न नक्की करेन आणि मग त्या संदर्भातला जो काही निर्णय किंवा त्यांना काय सूचना द्यायची असतील ते राष्ट्रीय अध्यक्ष देतील.
मात्र रोहित पवारांनी असं त्यामध्ये ट्विटमध्ये लिहिलंय की भाजपला विचारल्याशिवाय कुठलंच काम करता येत नाही.
मी मागे उल्लेख केला होता की अकाली वृद्धत्व आलेलं नेतृत्व जे आहे ते अशा पैचं बालिश वक्तव्य करतं. भारतीय जनता पक्षाला एक आपण भारतीय जनता पक्षाला या संदर्भात विचारण्याचं काही कारण नाही. मी जे बोललो तो दुसरा कॉन्टॅक्ट आहे आणि तेवढं मला राजकीय भान आहे. माझी 41 वर्ष गेली, तर कुणी मला भारतीय जनता पक्षाला काय विचारायला लागतं याचा सल्ला देण्याची गरज नाही. आपला पक्ष सांभाळावा आणि मग बोलावं.
पक्षाला भरवून देणारा म्हणून बीडची खरी ओळख आहे. गेल्या दोन राष्ट्रवादीला भरभरून काही देणारा म्हणून बीडची खऱ्या अर्थानं ओळख आहे. गेल्या 200 दिवसापासून धनंजय मुंडे साहेब जे आहेत ते बाजूला सारले गेले. निव्वळ निवडणूक आल्यानंतरच धनंजय मुंडेंना प्रवक्ते करणं किंवा त्यांना स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या समोर निवडणूक पुढे आणणं असं होतं का? पुनर्वसनाची पण काही चर्चा वगैरे?
एक असं आहे की राज्यभरामध्ये मी फिरत असताना आणि राज्यस्तरीय बैठका होत असताना धनंजय मुंडे यांचं योगदान मी सतत बोलत आलो.
विरोधी पक्षनेते झाले त्याला मी सभागृहातला ज्येष्ठ सदस्य होतो. 14 ते 18 आम्ही दोघांनी एकत्रित काम केलं. आम्ही दोघांनी 4 वेळा राज्याचा सखोल दौरा केला. त्यामुळे त्यांची गुणवत्ता, संघटन कौशल्य मला नक्की ज्ञात त्या ठिकाणी आहे. आपण जे म्हणतात की निवडणुका आल्यात म्हणून त्यांची आठवण झाली असं नाही. मधल्या 2 महिन्यामध्ये त्यांची तब्येत ठीक नव्हती. त्यांनी आज भाषण करत असायचे की 200 दिवसांनी ते आज बोलतायत तब्येतीमुळे. त्यामुळे त्यांची गुणवत्ता, त्यांच्या पक्षातलं स्थान हे कालही जे होतं ते आहे, आजही ते राहील आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा तसंच राहील.
राज्याची जबाबदारी भविष्यात त्यांच्याकडे काही होऊ शकते का?
मी सांगितलं ना, त्यांचं स्थान अबाधित राहील.
गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांना आणि संघटनेत पदाधिकारी निवड करताना त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि चारित्र्य तपासलं जाईल असं अजितदादांनी पहिल्या त्यांच्या बीडच्या मेळाव्यात निक्षून सांगितलं होतं. आता पदाधिकारी आपण निवडतोय, हा क्रायटेरिया आपण पाळताय का किंवा ते पाळूनच नियुक्त्या केल्या जाणार?
एक असं आहे की राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाने जे काही निकष सांगितले असतील ते पाळूनच तशा पैच्या नियुक्त्या करतील, कारण त्यावेळेला मी नव्हतो इथे उपस्थित. ते पालकमंत्री म्हणून भेट द्यायला आले होते. संघटनेच्या कामाला भेट द्यायला असते तर मी जरूर त्या ठिकाणी असतो, पण शेवटी ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मला असं वाटतं बीड जिल्ह्यातील नेते आणि जिल्ह्याचे अध्यक्ष त्यांनी सांगितलेल्या सूचनाचं पालन करून माझ्याकडे प्रस्ताव पाठवतो.
उद्धव ठाकरे जी अभी तक विधानसभा इलेक्शन में हारने के लिए इलेक्शन कमीशन को जिम्मेदारी ठहराए थे. अभी एक मुलाकात में उन्होंने बताया कि अंदर की जो उनके टिकट बांटप जो मैटर था वो जिम्मेदारी, इसके बारे में आप क्या बात?
देखिए, आज तक वो ऐसा बयान देते हैं, लेकिन सच क्या था वो उनके मुंह से कल परसों संजय राउत ने जो उनकी मुलाकात की है उसमें उसने बोला है. बार बार ये कहते हैं कि लोकसभा चुनाव में भारी वोटों से महाविकास आघाड़ी महाराष्ट्र में विजय हो गई, हम पराजित हो गए थे. विधानसभा चुनाव में वही ईवीएम मशीन था जिस ईवीएम मशीन से ही लोकसभा चुनाव के लिए वोट हो गया था, वोटिंग हो गया. ये बहाना था. जब लोग अच्छी तरह से पाठबल देते हैं तो उनका कर्तृत्व, जब नहीं मिलता है तो ईवीएम के ऊपर दोष देना. अब ये ऐसा कहना जो सच था वो उनके मुंह से कल आ गया. मैं उनका आभारी हूँ.
महत्वाची संघटनात्मक बैठक असतानाही माजलगावचे आमदार, जे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत, ते आज या बैठकीला किंवा त्या मेळाव्याला दिसत नाहीये. नेमकं काय?
मला असं वाटतं मी मगाशी जाहीर मेळाव्यामध्ये प्रकाशदादा का नाही त्याचा जाहीर उल्लेख केला, त्यापेक्षा अधिक सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही.
संजय राऊतांनी आरोप केला आहे की अमित शहांनी ज्या 4-5 मंत्र्यांना हटवण्याच्या संदर्भात सांगितलं, त्यापैकी राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे काही मंत्री आहेत असं देखील सांगितलं आणि त्यामध्ये कृषी मंत्र्याचं नाव आहे जे हटवण्यासाठी सूचना केल्या असं संजय राऊतांचा आरोप आहे.
कुठल्या कृषीमध्ये?
आता जे कोकाटे कृषी मंत्री आहेत त्यांच्यात.
आता संजय राऊतांना रोज वेगवेगळे स्वप्न पडतात.
दिवसभर ते चक्रामध्ये असतात आणि त्याच्यामुळे त्यांना तेच तेच दिसत असतं आणि त्यांना जे काय अपेक्षित असतं असं काहीतरी विपरीत घडेल ते त्यांना स्वप्न पडतं आणि ते मग सकाळच्या वेळेला भोंगा लावून सांगत असतात. त्यापेक्षा त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्यही नाही, गांभीर्य नाही आणि आम्ही त्याची गांभीर्याने दखलही घेतो.
आणि जाधव, तुम्ही पण जास्त गांभीर्याने घेऊ नका.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची रात्री एका हॉटेलमध्ये भेट झाली. जवळपास 1.5 तास त्यांच्या चर्चा झाल्याची देखील माहिती आहे. काय नेमकी?
आता ही सूत्रांची माहिती आम्हाला कळली तर आम्ही त्याच्यावरती प्रकाश टाकू.
बऱ्याच माहिती
तटकरे सर, माझा विषय असा आहे की आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने आपला हा दौरा आहे, कार्यकर्ता संघटन, पक्ष संघटन या अनुषंगाने आतापर्यंत जे दौरा झालेला आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यात, काय सूर निघतोय कार्यकर्त्यांचा?
बिनसूत्राचे सूत्र आहे तुमचे.
कार्यकर्त्यांचा अभूतपूर्व उत्साह आणि साहेब सांगणार ना मी असं. राजकीय परिस्थिती दीर्घकाळ या विचारधारा आणि आम्ही परस्परांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहोत, तर त्याचाही विचार करावा असे काहींनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून मी मगाशी प्रास्ताविक करत असतानाच मी या गोष्टीची जवळपास स्पष्टता दिली होती.
अभी मराठी और नॉन मराठी के जो मुद्दा चल रहा है, आपको लगता है कि मुंबई के इलेक्शन है बोल के ये मुद्दा सामने लेके आ रहा है?
कौन?
मराठी और नॉन मराठी के जो मुद्दा चालू है, मुंबई के इलेक्शन है बोल के, मतलब जो लोकल कमेटी के इलेक्शन है वो है बोल के मुद्दा सामने आ रहा है, आपको लग रहा है क्या?
ये मुझे नहीं लगता है. राजनीति में कोई मुद्दा लेकर ही चुनाव के लिए हमने सामने जाने की कभी नीति नहीं की.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.